तर मित्रांनो, सर्वात मोठी खबर येतात प्रणिती शिंदे वर्सेस राहुल गांधी यांच्याबद्दल सर्वात मोठी न्यूज फैलत आहे आणि काय आहे रिअलिटी तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुम्हाला माहिती आहे, सर्वात जास्त व्हायरल होणारा व्हिडिओ राहुल गांधी वर्सेस प्रणिती शिंदे तुम्हाला मग सोलापूरमधला बनणार आहे राहुल गांधी जवळ. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का राहुल गांधी जवळ होणार आहे सोलापूरमध्ये. तिथे पाहू शकता प्रणिती शिंदे यांचा फोटो तुम्हाला दिसत आहे. प्रणिती शिंदे जसे की राहुल गांधी यांच्याबद्दल सर्वात मोठी अफवा म्हणजे एक न्यूज चालत आहे. अफवा आहे का न्यूज आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का राहुल गांधी तुम्हाला माहिती आहे का सोलापूरचे जवळ बनणार आहे. ते तर पाहू शकता सोलापूरची प्रणिती शिंदे यांच्या संग यांचा विवाह होणार आहे आणि तारीख ठरली तुम्हाला माहिती आहे का चोवीस जुलै रोजी. तुम्ही व्हिडिओ तो हा सर्वात जास्त व्हायरल क्लिप पाहिले प्रणिती शिंदे सोलापूरमधले नवनीती खा पाहू शकता तुम्हाला क्लिअर दिसलेला आहे. प्रणिती शिंदे ह्या काय आहेत, खासदार आहेत. कुठल्या खासदार आहेत ते आहेत सोलापूरमधल्या. इथं पाहू शकता क्लिअर तुम्हाला दिसत आहे. ज्या प्रणिती शिंदे आहेत ते राहुल गांधी सोबत इथं क्लिअर दिसत आहेत आणि पाहू शकता यांचा विवाह होणार आहे. तर तुम्हाला काय या न्यूजमध्ये काय वाटतं, यांचा विवाह होऊ शकते का नाही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण हे हे सर्वात जास्त व्हायरल क्लिप तुमच्यासाठी आणलेली आहे. इथं पाहू शकता राहुल राहुल गांधी सोबत यांची सर्वात जास्त एक पोस्ट व्हायरल झालेली आहे. नवनीती पाहू शकता जे नवनिर्मित खासदार आहेत प्रणिती शिंदे यांचा सर्वात जास्त व्हायरल व्हिडिओ आणि व्हायरल पोस्ट पण झाले. इंस्टाग्राम, यूट्यूब सर्व इकडे पाहू शकता, कारण की तुम्हाला माहिती आहे यांच्या लग्नाबद्दल सर्वात जास्त न्यूज आलेली आहे. लग्नाबद्दल न्यूज आलेली आहे माहिती आहे का प्रणिती शिंदे ह्या होऊ शकतात आता राहुल गांधी समोर यांचं होऊ शकतं लग्न आणि राहुल होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे राहुलची न्यूज अशी आलेली आहे राहुल गांधीची प्रणिती शिंदे यांचं सोलापूरमध्ये नव नवनिर्मित खासदार असून आता राहुल गांधी होणार सोलापूरचे जवळ आहे. तर इथं पाहू शकता सोलापूरचे जवळ राहुल गांधी यांचे होणार आहे. तर हे न्यूज काय आहे, तुम्हाला कशी वाटली न्यूज इथं पाहू शकता. ब्रेकिंग न्यूज काय आहे, राहुल गांधी संग प्रणिती शिंदे कधी होणार विवाह. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का विवाहाची जर डेट येतं तर तुम्हाला मी क लवकरच व्हिडिओ आणणार, या दिवशी होणार यांची विवाह. आता राहुल गांधी होणार सोलापूरचा जवळ हा व्हिडिओ तुम्ही सर्वात जास्त व्हायरल पाहिलेला आणि हे का होऊ शकते ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण की तुम्हाला माहीत आहे का राहुल गांधी सर्वात जास्त क्लिप व्हायरल झालेली आहे कोणती प्रणिती शिंदे वर्सेस इथं पाहू शकता राहुल गांधी कधी होणार यांचा विवाह. हा व्हिडिओ तुम्ही क्लिप आधी पाहिलेली होती का, पाहिली असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला अशीच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट टाइम, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.